आजचं हवामान चोवीस तासात हवा पलट. आज तीन जिल्ह्यात आसमानी संकट. पश्चिम महाराष्ट्राचा हवामान अंदाज. पश्चिम महाराष्ट्रातील हवामानात पुन्हा बदल जाणवत आहे. आज काही जिल्ह्यात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान. राज्यात उन्हाचा चटका कायम असून बहुतांश भागात तापमानाचा पारा चाळीस अंशावर पोहोचला आहे. विदर्भ, खानदेश वाढतं तापमान असह्य होत आहे. अकोला येथे राज्यातील सर्वाधिक बेचाळीस सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. पश्चिम महाराष्ट्रातील तापमान आणि हवामान स्थिती जाणून घेऊया. कोल्हापुरात वातावरण उष्णता मर्यादित जाणवत आहे. येथील कमाल तापमान छत्तीस वर किमान तापमान चोवीस अंश सेल्सिअस. आज ढगाळ वातावरण, गडगडाटासह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. आज पुण्यातील कमाल तापमान एकोणचाळीस तर किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस राहील. दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील. सातारा जिल्ह्यात तापमानात मोठी वाढ झाली. आज कमाल तापमान छत्तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान तेवीस अंश सेल्सिअस राहील.